आपण पाहू शकता या ठिकाणी ही शेताच्या बांधावर चढवलेले करटोली किंवा ज्याला आपण रान कारलं किंवा गोडं कारलं असं म्हणतो, ह्या गोडं कारल्याला लागलेली ही सुंदर अशी करटोली किंवा गोडी कारली. तुम्ही देखील तुमच्या शेताच्या बांधावर अशा प्रकारचे शेवगा किंवा इतर झाडं जी लावून पावस त्यांचं ज्यावेळी उत्पादन नसेल त्यावेळी अशा प्रकारचे वेल सदरच्या झाडावर चढवून तुम्ही देखील तुम सदरच्या झाडापासून दुहेरी उत्पादन घेऊ शकता आणि भाजीपाल्याची देखील सोय करू शकता. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सदरच्या रानकारल्याला अतिशय उत्कृष्ट अशी रानकारले लागलेली आहेत. धन्यवाद.